उजनी आणि वीर धरणातील पाण्यामुळे पंढरपूरला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. उजनी आणि वीर धरणातून तब्बल 93,000 क्युसेस इतका विसर्ग भीमेत येतोय. त्यामुळे पंढरपुरात भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यात झालेल्या दमदार पावसामुळे चंद्रभागेच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. सुमारे 93,000 क्युसेस इतका विसर्ग उजनी आणि वीर धरणातील येत आहे. उजनी 97% भरले आहे. उजनीतून पुढे भीमा नदीत 71,000 क्युसेस इतका विसर्ग प्रवाहित होतोय, तर वीर धरणातून 22,000 क्युसेस इतका विसर्ग नीरा नदीच्या माध्यमातून भीमा नदीत येतोय. पंढरपूरची नदी सध्या 64,000 क्युसेस इतक्या विसर्गाने प्रवाहित होते आहे. तर नीरा नरसिंगपूर येथील नीरा भीमा संगमावर पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. असे असले तरी नदीकाठी कुठल्याही प्रकारची आपत्ती व्यवस्थापन प्रणाली कार्यान्वित केलेली नाही. केवळ महादेव कोळी समाजाच्या माध्यमातून नदीकाठचे लोक सध्या सतर्क आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी कायमस्वरूपी आपत्ती व्यवस्थापन प्रणाली कार्यान्वित करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे पूर परिस्थिती आता प्रशासन ॲक्शन मोडवर येण्याची शक्यता आहे. आपण बघू शकतो, संपूर्ण चंद्रभागेतील मंदिरांना पाण्याने वेढा दिला आहे. विष्णुपद देखील पाण्याखाली आहे. मात्र इथे कुठेही आपत्ती व्यवस्थापनाची टीम दिसून येत नाही. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.